अशा पद्धतीनं सोया चाप्स बनवायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा, कुंडीमध्ये मी धने टाकलेले, किती छान हिरवीगार कोथिंबीर आलेले आहे. तर थोडीशी कोथिंबीर मी काढून घेत आहे सोया चाप्स बनवायला. अशी छानशी कोथिंबीर आलेली आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे, बघू शकता तिथं मस्तच वातावरण झालेलं आहे. तर आपण सोयाची भाजी बनवत आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आधी घेऊन आलेली कोथिंबीर अगदी व्यवस्थित त्याला थोडेसे मिठाच्या पाण्यामध्ये कोथिंबीर स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे आपल्याला. स्वच्छ धुवून झाली तर कोथिंबीर काढून घ्यायची. प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. इथे 2 टमाटर धुवून घेतलेले आहे, 2 कांदे. तर इथं सोया चाप्स हे मी एक प्लेटभर घेतलेलं आहे, बघू शकताय. तर इथं थोडंसं लसूण, आलं, 2 टमाटर, कांदे आणि कोथिंबीर, 1 ग्लास पाणी घेतले. गॅस ऑन करून आपण 1 ग्लास पाणी कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. थोडेसे वाळल्या खोबऱ्याचं कापसुद्धा घेतलेलं आहे. इथं आपण एका बाउलमध्ये सोया चाप्स काढून घ्यायचे. कोमट झालेलं पाणी ह्याच्यामध्ये वतून द्यायचं. किती छान सगळे एकदम डीप व्हायला पाहिजे असं बघा. आणि ह्याच्यावर झाकण लावून थोड्या वेळ ठेवायचं. नंतर कढई गरम करायला ठेवायची. 1 चमच्यावर तेल टाकायचं. तेल गरम होईपर्यंत आपण पटकन कांदा चिरून घ्यायचा. दोन्ही कांदे मी चिरून घेत आहे. टमाटरसुद्धा तुम्ही मोठे मोठे चिरून घ्या. बघू शकता इथं आल्याचे मी तुकडं करून घेतलेले आहेत. तर आधी कांदा थोडासा लालसर भाजून घ्यायचा, जास्त पण नाही भाजायचा, थोडा भाजायचा आहे. थोडासा कांदा भाजला, वाळलं खोबरं, लसूण, आलं हे टाकायचं त्याच्यामध्ये. ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे भाजून. थोडंसं भाजून झालं, बघू शकता इथं. तर ह्याच्यामध्ये आपण टमाटर घालायचे, ते सुद्धा थोडंसं परतवून घ्यायचं कढईमध्ये.
छान व्यवस्थित असं कांदा टमाटर भाजला की आपण ह्याला एका ताटेमध्ये काढायचं प्लेटमध्ये आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. गार झालं की आपण मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झाल्यानंतर, पूर्ण बारीक झालं नाही, थोडंसं पाणी घालायच्यामध्ये आणि परत मिक्सरमध्ये पूर्ण पेस्ट करून घ्या अशी. तर इकडं आपण कढईमध्ये परत 2-3 चमचा तेल टाकायचं आहे. जसं की तुम्ही तेल जेवढं खाताय तेवढं. जिरे घ्यायचं, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद घ्यायचं फोडणीला. जिरे चांगलं व्यवस्थित तडतडले एक चमच्याभर तर आपण जे कांदा लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालायची. नंतर मग अर्धा चमचा हळद, अर्धा चमच्याभर आपला गरम मसाला, नंतर लाल तिखट चवीपुरतं. आता चांगलं व्यवस्थित कांदा टमाटर असं व्यवस्थित पेस्ट ही तेल सोडली पाहिजे एवढी असं आपली भाजायची व्यवस्थित. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, पूर्ण घट्ट झालेलं आहे ना. तर इकडं आपले सोया पण व्यवस्थित भिजून झालेले आहे. थोडंसं मीठ टाकायचं, पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्याला पूर्ण आपलं घट्ट पिळवून घ्यायचं आहे. त्यातनं पाणी सगळं काढायचं आहे व्यवस्थित. ते ब्रेडसारखं असतं आपलं, घट्ट जरी तुम्ही पाणी पिळून काढला व्यवस्थित आणि फुलून दिसेल. बघू शकता इथं थोडंसं पाणी राहिले, परत आपण पिळून घ्यायचं. तेलही सोडत आहे मसाला, बघू शकताय. थोडंसं आपलं मसाल्याचं राहिलेलं पाणी सुद्धा मी ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे. ग्रेव्ही जेवढी पाहिजे आहे तेवढं तुम्ही थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये घालून घ्या. ह्याच्यामध्ये सोया चाप्स ॲड करायचे आहेत, घालायचे त्याच्यामध्ये आणि हे पूर्ण मसाल्यातनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावून थोडीशी उकळी येऊ द्यायची व्यवस्थित. इथं बघू शकता किती छान ह्याला कलरसुद्धा आलेला आहे. मस्त आपलं सोया चाप्सची भाजी तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आपल्याला.
हे तर मी भात आणि काकडीसोबत भाजी दाखवत आहे. मस्त अशी आपली भाजी तयार होईल, अगदी छान होईल. अशा पद्धतीनं नक्कीच तुम्ही करून बघा. आवडलं की लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशीच काही नवीन व्हिडिओ मी आणत राहील. थोडंसं पातळ पाहिजे असलं थोडंसं तुम्ही आणखी पाणी वाढवू शकताय. मस्तच.